श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर अनु बघा तयार झाले आणि अनु आज जाणार आहे. कुठे जाणार आहे? शाळेला जाणार आहे अनु आज. आणि अनुचा आज पहिलाच दिवस आहे. तर बघू आता कशी करते, काय करते. आणि पहिलाच दिवस आहे आणि त्यात म्हणजे गुरुपौर्णिमा. तर तुम्हा सर्वांना ना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या अशा शुभेच्छा. आणि आज गुरुपौर्णिमा चांगला पण दिवस आहे म्हणलं आज जाऊ द्या अनुला शाळेला पण. आणि आज पहिला दिवस आहे म्हणून गोड अनुला खायला केलंय, तर शिरा केलाय डब्यासाठी आणि मस्त असं होय की नाही. आणि तू बसणार ना शाळेत? तर आता अनुला ना सोडायला आम्ही चाललोय आणि थोडे आहे घरापासून जवळच. तर आता अनुला शाळेत आम्ही सोडून येतो. तर डब्यासाठी असा कलरफुल असा शिरा केलाय, खाणार ना? तर रंग वगैरे घालून थोडस केलाय शिरा. आणि आता आवरले अनुचं पण. आणि दप्तर आहे की नाही पिल्लूचं? हा, तर असं इथं टिफिन ठेवूया. हा, बॉटल होय, बॉटल हातात घ्यायची. आणि हा रुमाल अनुला तोंड पुसायला. हम्म, चला मी घेते बॉटल. चल. अनु आमची आली शाळेत है ना? कुठं आली? चल चला आत, मॅडम आले, इकडून चल इकडून.
अनु खेळायला लागली की.
आपल्या मुलं पण मोस्टली ना कमी आहेत आणि दाखवते जास्त आकडा.
पडशील, बैस. मी बसते, बैस.
टोटल तुम्हाला सांगते मी बघा. मी काल बसल्या बसल्या बघितलं.
आपण व्हिडिओ करूया ना तुझा.
ऐका की, ते राहू द्या.
हम्म?
आपलं एक कमी दाखवतंय का मॅडमने टाकलेलं? एक्केचाळीस पैकी चाळीस झाले, एक राहिलं.
हा.
हा, जा देऊन यायचं, जा जा देऊन यायचं जा. लागली खेळायला आहे ना. नको चढ वरती आणू. आणू
आणा जावा.
कधी आणू खायची ग बाई.
ए खातो.
आणू खावा खावा.
ये. बस खाली. गरम आहे ग.
अनु शाळेतून आली आणि शाळेत थोडंसं खाल्लं होतं तिनं. हम्म, घरातून शिरा दिलेला थोडा खाल्ला होता आणि शाळेत पण भात दिला, त्यातला पण अगदी दोनच घास खाल्ले तिनं. आणि शाळेतून आल्यावर हातपाय तोंड धुतलं आणि झोपली. आणि आता मला काम आवरायचे आहेत. अनु अभ्यास करायला लागली ते ना. काय करायला लागली तू? होय. आणि अनुला काय ते आपलं अक्षुला शाळेत कोट मिळाला आज. दिला बाई एकदाच आहे की नाही? लय दिवस झालं चाललं होतं. सगळ्यांना मिळाला. आता कोटच घालायचं होय रोज.
हम्म, ती खोडायचं असते.
मला भाजी निवडायची, सकाळसाठी निवडून ठेवणार आहे. आणि अनु बघा, अनु शाळेत किती दमवली, रडली, बसलीच नाही. त्यामुळे आज सगळी कामं माझी लेट झाली. अनु शाळेत रडायला लागली ना, त्यामुळे मला बसावं लागलं.
आणि फक्त स्वयंपाक झाला होता, बाकी सगळी कामं मी तिथून येऊन नंतर मग झाली माझी. अगदी दुपार दीड वाजले होते, जवळजवळ दीड दोन वाजत आले. मग मी सगळं बाकीचं कपडे भांडी बाकी सगळं आवरलं. आज फरशी तर पुसलीच नाही. म्हणजे पूजा मांडायची होती, मग मी ती चार वाजताच मांडली. सकाळी मांडणार होते पण सकाळी स्वयंपाक आणि हे नादात राहिलं आणि मग चार वाजता मांडली मग मी पूजा. आता उद्या म्हटलं तिला, होय अनु उद्या बसणार ना? उद्या बसणार का एकटी? मग कोण बसायचं तिथं? आणि अक्षूला शाळा आहे की? शाळा नाही वे अक्षूची? हा हम्म, छान आहे, छान दिलाय कोट.
पहिल्यांदा त्यांनी माझ्या पहिल्यांदा दिला मग हीच होता, हीच बसला.
हम्म
पण त्याने हात दिला, तिला टाईट होत होता तरी आम्ही सांगत होतो बदल, पण तिने बदललाच नाही. परत तिला टीचर टीचर पण म्हणल्या टाईट होते बदल, मग तिने बदल
नेहा होय.
घातले
अनुला घालायचा नको
आले की लय जणांनी म्हणजे दिल्या तिला घातलाच नाही.
का?
काय माहिती.
तू घालूनच आलीस ना? दिला दिलास तू घातला होता. तेच अभ्यास राहिलाय आणि कुठली हा दे दे कर. तर वरण केलंय म्हणजे डाळ शिजवली, आता फक्त जिरे टाकून फोडणी टाकणार आहे आणि भात. आणि लोखंडी कढईत केलंय पिठलं आहे ना, तर पिठलं केलंय भात. आणि सकाळचं ना थोडंसं गवारी आहे. तर आत्ता मी उपवास सोडणार आहे. खा उपवास आत्ता सोडायचा आहे मला. आणि वरण भात थोडंसं पिठलं पण म्हटलं आज गुरुवार पण आहे, चालतंय म्हटलं नैवेद्याला पण होते आपलं, म्हणून मग केलं. आणि सकाळची भाजी काय होती गवारीची अगदीच थोडी होती, मग म्हटलं धड पुरणार नाही आणि काय ते उरणार नाही असं होतंय की तसं झालं आज. मग म्हटलं थोडंसं पिठलं पण होते. आता उपवास सोडणार आहे मी. आणि आज सकाळपासून काय खाल्लंच नाही. आज काय मला दिवस सगळा हे झाला, बिझी बिझी गेल्यासारखं नुसतं. पाय हे आता दुखायला लागलेत माझे.
नैवेद्य दाखवलंय. आता फराळ काय ते फराळच म्हणते, उपवास सोडायचंय. आणि ना इथं शिरा पण केलेला आहे. तर आता उपवास सोडते मी, है ना? तू जेवणार आहे नानू? या जेवायला म्हण की. हा, चपाती, वरण भात, पिठलं, चपाती. हा, या सगळे म्हणाव जेवायला.